बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीनं सरकारविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
दोन तीन दिवसापूर्वी बदलापूरमध्ये लहानशा चिमुरडीवरती जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ लोकभावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही करतो आहोत. या पाठीमागची सर्वसामान्य लोकांची भूमिका हीच आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली आणि स्थापनेपाठीमागचं प्रमुख जे कारण होतं की रयतेचं रक्षण, आया बहिणींची सुरक्षा, ते तेच सुरक्षा आज महाराष्ट्रामध्ये धोक्यात आलेली आहे आणि ती शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुस्थितीत यावी या शासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. पूर्वी महाविकास आघाडीनं बंद पुकारला होता, पण उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद मागं घेऊन हा मूक मोर्चा या ठिकाणी काढून शासनाच्या प्रतिनिधींना लोकभावना पोचवून ती शासनापर्यंत पोहोचवावी हा प्रमुख हेतू आहे.
खरं तर बदलापूरमध्ये झालेली घटना आणि कोलकातामध्ये झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. अक्षरशः लाजवणारी लज्जास्पद ही घटना आहे. सांगायला सुद्धा लाज वाटते अशा पद्धतीनं कोलकाता महिलेचा हाल आणि ह्या चिमुरड्यांचं हाल हे महाराष्ट्र सरकारला अगदी लाज वाटली तर नाहीच, आणि वाटली असती तर हे आंदोलन स्थगित केलं नसतं. पण आम्ही कोर्टाचा आदर करून हे आजचं आंदोलन महाविकास आघाडीचं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या आदेशाने आम्ही आज शांततेत आंदोलन करून निवेदन दिलंय. पण मी ह्या घटनेचा महाविकास आघाडीकडून जाहीर निषेध करते. आणि हे होतच आपल्या अगदी जवळच काल टेंभूमधील घटना घडली, ही पण अत्यंत घृणास्पद आहे. आणि अशा घटना जर अगदी इथून कराड शहरापासून अगदी बोटा मोजण्याच्या अंतरावर जर घडत असेल तर माझा शासनाला प्रश्न आहे की आपण नेमकं काय करताय आणि कुठे आहात? आणि ह्यात बारकाईनं सगळ्यांनी लक्ष काढून प्रत्येक गुन्हेगाराला पकडून रोडवर आणावं ही आमची महाविकास आघाडी करून सगळ्यांना नम्र विनंती आहे. ह्याला न्याय मिळावा. जर नाही न्याय मिळावा तर आम्ही रस्त्यावर उतरून ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, मग मात्र आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आज शासनाचा आम्ही आदर केलाय, इथून पुढे जर अशा घटनेला दाबायचा शासनाने प्रयत्न केला तर आम्ही ह्याच्यापेक्षा कठोरातला कठोर आणि तीव्र आणि शिवसेना स्टाईल, महाविकास आघाडीच्या स्टाईलनं आम्ही इथून पुढं महिला आघाडीचं आमचं आंदोलन राहील.
बदलापूरमध्ये जी अतिशय निंदनीय अशी घटना एका छोट्या चिमुरडीच्या बाबतीत घडलेली आहे, ती खूप वाईट आहे. आपला देश हा महिलांना प्रथम स्थान देणारा, नारी वंदनीय मानणारा आहे आणि आपल्या देशामध्ये जर ह्या अशा घटना वारंवार घडत असतील तर हे कुठेतरी शासनाला पण लाजिरवाणं आहे. आणि आज म्हणूनच महाविकास आघाडीच्या वतीनं बंद पुकारलेला होता, पण कोर्टाची आज्ञा शिरसावंद्य मानून हा बंद मागे घेतला असून आम्ही आज शांततेनं हे आंदोलन करत आहोत. ज्या ज्या घटना या अन्वये घडल्या की जी कलकत्त्यातील घटना, इतकी उच्च विद्याविभूषित मुलगी असताना तिच्या बाबतीत जर असं घडत असेल तर सर्वसामान्य स्त्री जी आज प्रत्येक जण आपल्या कुटुंबासाठी धडपडते ती सुरक्षित आहे असं म्हणावं का, हा प्रश्न आहे शासनाला आमचा. आणि आज हे आंदोलन शांततेत झालेलं आहे. आम्ही सगळ्यांना समज देण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही इथं निवेदन दिले साहेबांना आणि ह्याच्यानंतर आम्ही हे आंदोलन जर ह्याच्यावर काही आक्षेप ह्याच्यावरती जर काही प्रतिक्रिया झाली नाही जर तर हे आंदोलन तीव्र केलं जाईल अशी मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि ज्या घटना कराड अगदी म्हणजे चांगलं गाव असं समजलं जात असताना कराड शेजारी इतक्या जवळ जर अशी घृणास्पद घटना घडत असेल, महाराष्ट्रात हा महाराष्ट्र इतका थोर मानला जातो आणि ह्याच्यामध्ये जर अशा घटना घडत असतील तर खरंच हे लांछनास्पद आहे. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीनं आज ह्याच्यासाठी उभा राहिलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि आम्ही ह्याच्यासाठी जर ह्या पुढे आंदोलन तीव्र करू.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.